सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. जी पदे भरली जाणार आहेत त्यामध्ये टोटल मित्रांनो एकशे नव्वद जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये काही पदे ही निरीक्षकची असतील, काही व्यवस्थापकचे आहेत, तर पॉइंट्समन सारख्या पदांसाठी ही रिक्रुटमेंट होत आहे. कोणतीही पदवी असेल किंबहुना दहावी उत्तीर्ण जरी असाल तरी तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी आणि चांगल्या प्रकारची तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे सॅलरी मिळत आहे, ज्यामध्ये तुम्हाला मिनिमम अठरा हजार छप्पन हजार नऊशे पे स्केलमध्ये या ठिकाणी लेवल वनचा पे स्केल मिळत आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्याबद्दल मित्रांनो मेक शुअर महाके सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. अर्थात मित्रांनो, जे महाराष्ट्रामधील किंवा कोकणमधील किंवा कर्नाटक आणि गोवामधील जे कॅन्डिडेट असतील ते यासाठी एलिजिबल आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरी या ठिकाणी मिळू शकते. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर असल्यामुळे तुम्हाला सॅलरी ही चांगली या ठिकाणी राहणार आहे. पुढे बघा, या ठिकाणी पदांसाठी त्यांनी काय म्हटलं आहे तर नंबर ऑफ वॅकन्सी आपण बघूया कोणकोणत्या आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. पहिलं डिपार्टमेंट आहे इलेक्ट्रिकलचं, ज्यामध्ये सिनियर सेक्शन इंजिनियरच्या टोटल पाच जागांसाठी भरती होत आहे. टेक्निशियनच्या टोटल पंधरा जागा आहेत, तर असिस्टंट लोको पायलटच्या पंधरा जागांसाठी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. कॅटेगरी वाईज जे विश्लेषण दिलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता प्रत्येक पदासाठी. दुसरं डिपार्टमेंट आहे सिव्हिलचं, ज्यामध्ये सिनियर सेक्शन इंजिनियरच्या टोटल पाच जागांसाठी भरती होत आहे. ट्रॅक मेंटेनरच्या तीन जागा, माफ करा पस्तीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. भरपूर जागा या पदाच्या आहेत, यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तिसरं पद आहे किंवा तिसरं डिपार्टमेंट आहे मेकॅनिकलचं, त्यामध्ये पद जे भरलं जाणार आहे ते आहे टेक्निशियनचं. यामध्ये वीस जागा या पदासाठी सुद्धा भरल्या जातील. या पदासाठी सुद्धा चांगल्या जागा नंबर ऑफ वॅकन्सी आहेत असं आपल्याला म्हणता येईल. पुढे बघा, या ठिकाणी जे पद पुढची पदे भरली जाणार आहेत त्यामध्ये ऑपरेटिंग डिपार्टमेंटमध्ये स्टेशन मास्टरचे टोटल दहा जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. तर गुड्स ट्रेन मॅनेजर याच्या टोटल पाच जागांसाठी भरती होत आहे. पॉइंट्समन हे महत्वाचं पद आहे, याच्या टोटल साठ जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी फक्त दहावी पासवर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. पुढे बघा, सिग्नल टेलिव्हिजन या डिपार्टमेंटसाठी एस टी एम तीन हे पद आहे, याच्या टोटल पंधरा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तर कमर्शियल डिपार्टमेंटमध्ये कमर्शियल सुपरवायझरच्या टोटल पाच जागांसाठी या ठिकाणी रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो होत आहे. अशा टोटल एकशे नव्वद जागा या भरतीमार्फत या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. तुम्ही नक्की महाराष्ट्रामधून या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो यासाठी लागणार क्वालिफिकेशन कशा प्रकारे असणार आहे त्याच्या अगोदर बघा स्केल ऑफ पे तुम्हाला कशा प्रकारचा मिळत आहे. तर हायेस्ट तुम्हाला लेवल सेव्हनचा पे स्केल मिळत आहे, ज्यामध्ये इनिशियल बेसिक पे हे चव्वेचाळीस नऊशे तुमचं या ठिकाणी मित्रांनो राहणार आहे. यानुसार तुम्ही बघू शकता कमीत कमी ट्रॅक मेंटेनरच्या पदासाठी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे पे स्केल मिळत आहे. त्यामुळे सॅलरी सर्व पदांसाठी कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी सेव्हन सीपीसी नुसार तुम्हाला पाहायला मिळत आहे.
पुढे आपण बघूया या ठिकाणी लागणार क्वालिफिकेशन काय असेल. तर सिनियर सेक्शन इंजिनियर इलेक्ट्रिकल या पदासाठी तुम्ही बघू शकता चार वर्षाचे bachelor degree mech electrical electronics engineering मधली किंवा combination of any stream of basic stream जर असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. टेक्निशियन इलेक्ट्रिकल या पदासाठी तुम्ही बघू शकता matriculation S S L C plus I T I तुमचा असणे आवश्यक आहे और मॅट्रिक्युलेशन आणि S S L plus course completed at apprenticeship तुमची झाली असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. असिस्टंट लोको पायलटसाठी अगेन दहावी उत्तीर्ण आणि I T I तुमचा या ठिकाणी असणे आवश्यक आहे. नसेल तर दहावी उत्तीर्ण आणि एस एस एल सी तुमचा असेल किंवा matriculation S S L C plus three years diploma तुमचा झालेला असेल किंवा कॉम्बिनेशन ऑफ व्हेरियस स्ट्रीम्स मध्ये तुमचं इंजिनिअरिंग डिसिप्लिन मध्ये झालेलं असेल तरी तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. डिटेलमध्ये तुम्हाला हे क्वालिफिकेशन नोटिफिकेशन मध्ये पाहता येईल, त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. पुढची जी पदे आहेत त्यामध्ये सिव्हिलच्या मध्ये पदांसाठी तुम्ही बघू शकता four years bachelor degree civil साठी अगेन दहावी उत्तीर्ण एस एस एल सी किंवा I T I तुमचा त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये अर्ज करण्यासाठी. ऑपरेटिंग डिपार्टमेंटमध्ये स्टेशन मास्टर असेल, गुड्स ट्रेन मॅनेजर असेल, या दोन्ही पदांसाठी कोणतीही पदवी असेल तुमच्याकडे तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. पॉइंट्समन या पदासाठी दहावी पासवर तुम्हाला अर्ज करता येईल. अगेन यामध्ये सुद्धा ऍडिशनल क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. एस टी एम तीन या पदासाठी अप्लाय करण्यासाठी दहावी उत्तीर्ण आणि तुमचा I T I respective trade मध्ये असणं आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी किंवा बारावी विथ फिजिक्स अँड मॅथ झालेला असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. कमर्शियल या कॅटेगरीमधील कमर्शियल सुपरवायझर या पदासाठी again graduation in any discipline, कोणत्याही विषयामध्ये ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. मेजॉरिटी जर बघितला तर ग्रॅज्युएशन असेल मित्रांनो कोणत्या विषयामध्ये किंवा टेन पास वर जी पदे आहेत त्यासाठी तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो यामध्ये एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये एज लिमिट कशा प्रकारे असणार आहे तर एज ओपन साठी अठरा ते छत्तीस वर्ष या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला पाहायला मिळत आहे. ऍडिशनल तुम्हाला या ठिकाणी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे कोविड नाईन्टीन पॅन्डेमिकमुळे, त्यामुळे नक्कीच आत्ता संधी आहे, तुम्ही या ठिकाणी एजचा रिलॅक्सेशनचा फायदा घेऊन त्या ठिकाणी यासाठी अप्लाय करू शकता. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो एस सी एस टी कॅन्डिडेटला या ठिकाणी पाच वर्ष रिलॅक्सेशन, ओबीसी ला तीन वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनला अगेन तीन सहा आठ वर्ष, या व्यतिरिक्त अपंग असाल तर दहा तेरा पंधरा वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो रिक्रुटमेंट प्रोसेस कशा प्रकारे होणार आहे तर यासाठी मित्रांनो सीबीटी अर्थात कॉमन जे असणार एक्झाम होणार आहे, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, ज्या मार्फत तुमचं सिलेक्शन होईल. यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता सिलेबस जो आहे प्रत्येक पदासाठी त्यांनी डिटेलमध्ये नोटिफिकेशन मध्ये दिलेला आहे, तो तुम्हाला त्या ठिकाणी पाहावा लागणार आहे. दहावी पासवर किंवा ग्रॅज्युएशनवर कोणकोणत्या पदांसाठी तुम्ही अप्लाय करू शकता हे पाहून तुम्ही त्या ठिकाणी तो सिलेबस सुद्धा चेक करू शकाल. सीबीटी जे आहे ते टेंटेटिव्हली नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये होईल असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो एक्झामिनेशन फी कशा प्रकारे राहील. तर जर तुम्ही ओपन ओबीसी कॅन्डिडेट असाल तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता आठशे पंच्याऐंशी रुपये फॉर्म फी तुम्हाला भरायचे आहे. जर तुम्ही schedule caste, schedule tribe, ex serviceman, female candidate, minorities और इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासमध्ये असाल तर तुमच्या या ठिकाणी मित्रांनो जी फी असणार आहे ती रिफंड तुम्हाला मिळेल असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. जे बँक चार्जेस असतील ते सोडून तुम्हाला त्या ठिकाणी जर तुम्ही सीबीटी कॉमन जे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट असतील त्यामध्ये जर अपिअर झाला तर तुम्हाला या कॅन्डिडेट्सना ही फी या ठिकाणी परत मिळणार आहे. मायनॉरिटीज मध्ये कोणकोणते कॅटेगरीज आहेत हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय कशा प्रकारे करायचं आहे, तर अप्लाय करण्यास तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे, त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. मल्टिपल पोस्टला कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे याबाबतची माहिती त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेली आहे, ती तुम्हाला रीड करायची आहे. Candidates are permitted to apply for only one post from technician, electrical technician and mechanical post असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. के आर सी एलच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करून तुम्ही अप्लाय करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करेन. महत्वाचे डेट्स बघा, सोळा आठ दोन हजार चोवीस पासून सोळा नऊ दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. त्याच दरम्यान तुम्ही फी सुद्धा याची भरू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, टेन पासवर तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच.